नमस्कार, मी डॉक्टर गणेश वाघमारे, Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, मी आज बोलणार आहे मूळव्याधीबद्दल. मित्रांनो, तुम्ही जर मूळव्याधीच्या विकारानं त्रस्त असाल तर तुम्ही आपल्या खाण्यामध्ये काय टाळलं पाहिजे, तसेच मूळव्याध नैसर्गिकरित्या कसा बरा करता येईल हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मूळव्याध हा जो आजार आहे मुळातच आपल्या पचनाशी संबंधित आहे. जर तुम्हाला मूळव्याधीपासून कायमस्वरूपी मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला आपलं पचन व्यवस्थित करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण पाहतो अनेक लोक ऑपरेशन करतात आणि ऑपरेशन करून सुद्धा मूळव्याधीची तक्रार जी आहे पुन्हा पुन्हा होते. याचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्या खाण्याच्या चुकीच्या सवयी. जर खाण्याच्या संबंधी काही नियम पाळले तर आपण मूळव्याधीपासून सहज आणि लवकर बरे होऊ शकतो. मित्रांनो, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयीमुळे अनेकांना बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशनची तक्रार सुरू होते आणि हेच मुख्य कारण आहे मूळव्याधीचं. पचनक्रिया वीक झाल्यामुळं बऱ्याच लोकांना कडक संडास होते. हा प्रॉब्लेम अनेकांमध्ये दिसून येतो. कडक संडास होत असल्यामुळं बऱ्याच वेळेला गुदद्वाराच्या आजूबाजूच्या नसांवरती ताण येतो, त्यामुळं त्या नसा फुगतात. अशा वेळेला स्टूल पास होणं कठीण होतं. जर प्रेशर जास्त लावलं गेलं तर त्या नसा बाहेर पडतात आणि यालाच आपण एक्सटर्नल पाईल असं म्हणतो. जेव्हा कडक संडासमुळं आतील नसांवर प्रेशर येतं अशा वेळी गुदद्वारातील आतील नसा फुगतात आणि याला आपण इंटरनल piles असं म्हणतो. बऱ्याच वेळेला मल खूप सक्त म्हणजे कडक होतो तेव्हा गुदद्वारातील आतील मसल्सवरती देखील ताण येतो. अशा वेळेला गुदद्वाराच्या मांसपेशींमध्ये प्रेशर निर्माण होतं आणि ते कुठल्या तरी एका भागातून बाहेर पडून फुटतात. यालाच आपण फिशरसुद्धा आपण म्हणतो. बऱ्याच वेळेला कडक मल सतत पास झाल्यानं गुदद्वाराच्या जागी चिरा पडतात. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ की कडक संडास होऊ नये यासाठी आपण काय केलं पाहिजे. पचनाचे विकार होऊ नये म्हणून मिरची आणि मसाल्याचे पदार्थ यांचा खाण्यामध्ये अतिरेक जो आहे तो टाळला पाहिजे. या पदार्थांचा वापर अतिरिक्त प्रमाणात झाल्यानं मूळव्याधीची समस्या उद्भवत असते. मूळव्याधीच्या अनेक रुग्णांमध्ये असं दिसून आलं की त्यांना बाहेरच्या खाण्याची सवय असते. अशांमध्ये सुद्धा पचनाचे विकार खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. म्हणून शक्यतो बाहेरचं अन्न खाणं टाळलं पाहिजे. समोसा, कचोरी, वडापाव, पाणीपुरी, बनपाव यासारखे मैद्याचे पदार्थ टाळल्यास मूळव्याधीपासून सहज मुक्तता मिळू शकते. तळलेले पदार्थ शक्यतो खाण्याचे टाळा. बरेच वेळेला आपण बघतो की एकच कढईमध्ये अनेक वेळेला तेल गरम केलं जातं. असं तेल परत परत गरम केल्यानं त्या ठिकाणी हाय फॅट्स तयार होतात आणि हे आपल्या आरोग्यासाठी खूपच घातक ठरतं. यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला पचनाची क्रिया बिघडते आणि कडक संडास होण्याची तक्रार सुरू होते. बेकरीचे पदार्थ खाणं शक्यतो टाळा. केक, पाव, ब्रेड, टोस्ट, बिस्किट, पेस्ट्री इत्यादी पदार्थ खाण्याचे शक्यतो टाळलं पाहिजे.
पचनाचा सर्वात मोठा अडथळा म्हणजे हाय कॅफिनयुक्त पदार्थ, जसे की चहा असेल, कॉफी, चॉकलेट इत्यादींचा वापर शक्यतो कमी करा. पुढचे मूळव्याधीचं कारण जाणून घेऊ, जंक फूड खाणं. आपण बघतो की अनेक लोक जंक फूडचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर करतात आणि यामुळे त्यांची पचनक्रिया बिघडते. परिणामी संडास कडक व्हायची सुरुवात होते, संडासला कडक मल व्हायला लागतो आणि यातूनच मूळव्याधीसारख्या आजारांची निर्मिती होते. मूळव्याधीपासून कायमस्वरूपी बरं व्हायचं असेल तर तुमचं आरोग्य तंदुरुस्त असणं गरजेचं आहे. यासाठी योगासनं करा, चालणं, धावणं, सायकल चालवणं किंवा पोहण्यासारखे व्यायाम करा. इतर व्यायामसुद्धा तुम्ही करू शकता. यामुळं पचनाचे विकार तर कमी होतील आणि मूळव्याधीपासून सहजपणे तुम्ही मुक्त होऊ शकता. मूळव्याधीपासून मुक्तता मिळवण्यासाठी हिरव्या पालेभाज्यांचा तुमच्या जेवणामध्ये वापर करा. तसंच जास्तीत जास्त फळं खा. यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असल्यानं पचनाचे विकार सहजरित्या कमी होतात. प्रक्रिया केलेलं अन्न शक्यतो खाण्याचं टाळा. संपूर्ण धान्य आपल्या आहारात घ्या. मसाल्याचे पदार्थ शक्यतो खाण्याचे टाळा. फास्ट फूड असेल, डबाबंद पदार्थ असतील ते शक्यतो खाण्याचे टाळा. लिंबूवर्गीय पदार्थांचं सेवन वाढवा, जसं की संत्री, मोसंबी, लिंबू यांचा वापर वाढवा, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असतं. मूळव्याधीच्या रुग्णांनी साखरेचा वापर अतिमर्यादित करावा. साखर शक्यतो घेण्याचं टाळलं तर अत्युत्तम होईल. मूळव्याधीपासून मुक्तता मिळवण्यासाठी दिवसभरात 3 ते 4 लिटर पाणी प्या. यासारखे काही घरगुती उपाय रेग्युलर केल्यास मूळव्याधीपासून सहजपणे मुक्तता मिळू शकते. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.